आता आता इकडे एकावन्न म्हणजे ऍट अ टाइम इंग्लिश आणि मराठी जीकेच्या प्रश्नाची उत्तर देते तिच्या भारताच्या संविधानाचे आर्टिकल शंभर कम्प्लीट झाले काय सांगताय का सर लई शंभर पर्यंत कलम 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 चौदा mudah eh don mini kalau miska kalau chowis bukan kalau kalau कलम पंचेचाळीस इकडून वेगळं इकडून वेगळं उत्तर देते तिसऱ्या गोष्टीचा वापर करते माय गॉड ही इज युझिंग हर ब्रेन सर अठ्ठेचाळीस अनन्य तू आहेस बाळा हे बघा आता इकडे बघा वेगवेगळं चाललंय आता उठून तुमच्या लक्षात येईल वेगवेगळं ते या इकडे आता ही लिहिते ही मराठी आणि इकडे मिरर मध्ये लिहिते तेच तिकडून आहे इकडून मिरर मध्ये आहे तिकडे दोन उदाहरण वेगळे चालले आहेत गणिताचे त्याच्या टाईम एका वेळेला विलक्षण आहे सर तुम्ही खूप एफर्ट्स घेता या मुलांवर गावीत सर आणि कंपल्सरी येत एका पेज वरती लिहायला बघा असं असं सगळेच यांनी मुलांचं कसं जास्ती पॉवर तयार होते ना त्यांचे दोन दोन ब्रेन टाइम काम करतात मी तर कुठे असं आजवर पाहिलेलं नाहीये दिस इज व्हेरी इम्प्रेसिव्ह सर म्हणजे मी नक्कीच पुन्हा इथे व्हिजिट करेन आणि ही एक खूप चांगली संकल्पना आहे सर तुमची मुलांना तुम्हाला सगळ्यांना बेस्ट लक माझ्याकडनं ओके ये। येस मस्त अभ्यास करा सर आहेत